एवढं धना दिलंय मला करंड्या लाडीना. अरे एवढं धना दिलंय मला काशीलिंगाना, एवढं धना दिलंय मला करंड्या लाडीना. अरे जुनं सार गेलं दादा, हे नवं नवं आलं. काय म्हणते मित्र, कल्ली हल्ली जमाना आहे, जेवढं नाचेल तेवढं हाऊस पुरी करेल तेवढं मनाचे समाधानी आहे. म्हणून काय म्हणायचं आहे, अहो जुनं सार गेलंय दादा, हे नवं नवं आलं. प्रत्येकाचा जोडीदार झालाय मोबाईल, प्रत्येकाचा जोडीदार झालाय मोबाईल. हे प्रत्येकाचा जोडीदार झालाय मोबाईल, प्रत्येकाचा जोडीदार झालाय मोबाईल. फोन लावून बोलतो ना एकटाच हसतोय. अरे माझ्या या श्रोत्याचा आवाज येतो, नाद एकच एकच ओवे म्हणायच्या तालात. नाद एकच एकच ओवे म्हणायच्या तालात. नाद एकच एकच त्यात करायचा तालात. नाद एकच एकच नाद करायचा तालात. किर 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 गाडी भोंग्याचा आवाज येत, अव गाडी भोंग्याचा आवाज येत. राजमामा काय म्हणते महाराज, नाद एकच एकच ढोल वाजायचा तालात. नाद एकच एकच ढोल वाजायचा तालात. नाद एकच एकच ढोल वाजायचा तालात. नाद एकच एकच ढोल वाजायचा तालात.
मग आमचा तुकाना काय म्हणते?
नारायण कोंडी पळेल ग.
गाडीला नाही बघा सांगलीला राहतोय, पुण्याला नाही बघा सांगलीला नाही मी राहतोय बाजला. बाजाला नाही बघा सांगलीला नाही मी रायाला सांगलीला, बाजाला नाही बघा जतला नाही मी रायाला सांगलीला. बघा बाजाचा पाहुणा तिची ओळख लय हाय जुनी. ती काय म्हणते ना, नवीन गातो या छान, डान्स मारतो या दौलात, अशी सर्वजण मिळून बघा, सर्वजण मिळून ढोलाच्या बघा या तालात पाहुण नाचतोय बघा तालात, ढोलाच्या बघा या तालात पाहुण नाचतोय बघा तालात. आल्या माझ्या या मनात बघा, आल्या माझ्या मनात, पडळ कराया कुळेचा बघा कोंडे बा माझ्या मामाने. या कोंडे बा माझ्या या मामाने बघा, कोंडे माझ्या मामाने, काशी गाय काया रुपाया माझ्या लावलाय बघा ढोला. कोंडेबा माझ्या मामावरनं जीव वळवून टाकतोय असा वाटतोय, जीव वळवून टाकावा असा वाटतोय. कोंडेबा माझा या मामा या बघा, कोंडेबा माझ्या
काय?
तुझा नेट चालत असतं, हॉटस्पॉट दे की 2 मिनिटं हॉटस्पॉट.
मामानं एक गाया रुपाया बघा, 501 रुपया,
काय?
हे 500 गाय काया रुपाया माझ्या लावलाय बाबा ढोलारा, 500 गाय काया रुपाया माझ्या लावलाय बाबा ढोलारा.
हा हा, खाली विवो विवो 1 ते 9, 1 ते 9 पर्यंत.
अरे आले किती गेले किती संपले भरारा, आले किती गेले किती संपले भरारा. एक कुंडे माझ्या मामायाचा हरवरारा, कुंडे माझ्या मामायाचा हरवरारा. अरे कुंडे माझ्या मामायाचा हरवरारा, कुंडे माझ्या मामायाचा हरवरारा.
फोटो ए फोटो काढ फोटो.
501 रुपया माझ्या लावला ढोलाना, 501 रुपया माझ्या लावला ढोलाना. अरे आला रे मी तेलाला या भगवती नारा, जाते माझ्या वाट्याला या सोडल्या जाग्याला. बोला याला लागला बघाया, सांगा याला लागला, बोला याला लागला बघाया, सांगा याला लागला. बोला माझ्या मावशेला बघाया, बोला माझ्या मावशेला, बोला लागला बोलायला बघाया, देव लागला सांगायला. एक मोर दंडात सोडली, अर्धी मोर दंडात सोडली, मला खोट कशी सांगते. बोल बोल माझे मावशे बघा मला, बोल बोल माझे मावशे, बोल बोल माझे मावशे मला आता, बोल बोल माझे मावशे गा. सुरत्या.
करू नका घाई, प्रत्येक जागेला जावा. माझ्या नातूसाठी एवढा लाडका मला बेटा भेटलाय, म्हणून मी माझ्या सुरेश पोरं माझी सगळी सोन्यासारखी.
मामाचं काय म्हणणं आहे? असंच झालं पाहिजे, रंगीत संगीत झालं पाहिजे. म्हणून काय म्हणायचं आहे? आम्ही जातीची धन घराणा मेंढ्या राखतोय माळावर. जातीची धन घराणा मेंढ्या राखतोय माळावर.
इकडं अलीकडलं काय माहित कळलं.
शेतकरी संघटनाची म्हणा लागते या. काय म्हणायचं आहे? आम्ही जातीची शेत करण खातोय कष्टाचे भाकर. पुण्याच्या रानात काय बाय दिसत पांढरा. काय म्हणते ते? या बाय पुण्याच्या रानात काय बाय दिसत पांढरा. दिसत पांढरा बाळू मामाची मेंढरा. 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 वारवाडीच्या पणात एवढ्या खैऱ्या रानात, वाडीच्या बनात काय बाय दिसत पांढरा. दिसत पांढरा न देवा देवाची मेंढरा.
Yeah.
सूरज नावाचा रे पाहुणा, सूरज नावाचा, सूरज नावाचा रे पाहुणा, सूरज नावाचा. सुरेश सुरेश काय म्हणतोय? अगं काय म्हणाय? अहो ज्याची होती आज लावलेली माया माझ्या पायाला गेल्या, लावलेली माया माझी पायाला गेल्या, लावलेली माया माझी पायाला गेल्या, लावलेली माया माझी पायाला गेल्या.